काश्मीरसह अनेक मुद्द्यांच्या दडपणामुळे संरक्षण मंत्रीपद सोडल्याचं वक्तव्य Goa चे मुख्यमंत्री मनोहर पर्रिकर यांनी केलंय. तसंच दिल्ली हे आपलं कार्यक्षेत्र नसल्याची जाणीव झाल्यानंच Goa त परतण्याचा निर्णय घेतला असंही पर्रिकर म्हणाले. पणजीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त एका कार्यक्रमात मनोहर पर्रिकर बोलत होते. काश्मीरचा मुद्दा सोडवणं हे कठीण काम आहे, त्यावर चर्चा करण्यापेक्षा ठोस कारवाईची आवश्यकता असल्याचंही मनोहर पर्रिकर म्हणाले.
काश्मीराचो प्रश्न रमेश पतंगेक हांव इतलेंच सांगूंक सोदता की गोंयांत म्हाका संदी मेळटकच, संदी आयली तशी हांव येता आसतना परत येता आसतना एक कारण अशें आशिल्लें की केंद्राक जी पळय काश्मीर हें तें, दिल्ली म्हजी न्हय, दिल्ली हो म्हजो सदचो प्रांत न्हय, त्यामुळे ताजें pressure म्हजेर जास्त आसतलें आनी म्हणून काश्मीराचो प्रश्न सोडोवप हें इतलें सोंपें ना. काश्मीराचो प्रश्न सोडोवपान लॉंग टर्म पॉलिसीच्यो गरज आहा.